काय कमाल असतात ना ही लहान मुलं, असं वाटतं ना बऱ्याच वेळेला. आणि ते दुसऱ्यांचे असतील तर बापरे, किती त्यांचे लाड करू, किती त्यांना जवळ घेऊ आणि किती नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांना स्वतःचं बाळ हवं असतं, पण बऱ्याच जणांना ते नकोही असतं. कारणं भलेही वेगवेगळी असतील, पण एक मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक गोष्ट सतत सतत वाटत राहते. तर विचार केला पटकन रेकॉर्ड करूया, कदाचित त्याने कोणाला तरी मदत होईल. आयुष्यात एकदा तरी जर तुम्हाला असं वाटलं असेल ना की मला माझं एक स्वतःचं लहान मूल हवं आहे, किंवा मला माझं किंवा माझ्या पार्टनरचं एक छोटंसं बालकातलं रूप खेळताना, बागडताना, लहानाचं मोठं होताना बघायचं आहे, तर नक्की विचार करा या गोष्टीचा. मला पूर्ण कल्पना आहे की एखाद्या लहान मुलाला जन्माला घालणं आणि त्याला लहानाचं मोठं करणं तितकंसं सोपं नसतं आणि नसणारच. कारण तुम्ही जन्म घेतल्यापासून आजपर्यंत जिथे आलात त्यातलं काहीच अवघड नव्हतं आणि सगळंच सोपं होतं असंही नाही, बरोबर? प्रत्येक गोष्टीसाठी जिद्दीने उभं राहावं लागतं, मेहनत करावी लागते, संघर्ष करावा लागतो. आणि मला असं वाटतं ही पण त्यातलीच एक गोष्ट असावी. बऱ्याच वेळेला आपण काही गोष्टी स्वतःहून थोड्या कॉम्प्लिकेटेड करून घेतो I guess. But again, मूल होऊ द्यावं की नाही हा कम्प्लिटली आपला वैयक्तिक निर्णय आहे आणि नक्कीच त्याबद्दल प्रत्येकजण खूप विचार करूनच फायनल निर्णयावर जात असतील. पण खरं सांगू का, जसं मी मगाशी म्हटलं, आयुष्यात एकदा तरी तुम्हाला जर असं वाटलं असेल ना की आपल्या हातात त्या गोंडस गोजऱ्या बाळाचा हात घेऊन चालावा किंवा त्याचा स्पर्श अनुभवावा, तर नक्कीच विचार करा. कारण काही गोष्टी अशा असतात ज्या वेळ निघून गेल्यावर कदाचित होऊ शकत नाही. कारण जेव्हा आपण या बाबतीत बोलतो तर स्पेसिफिकली मी असं म्हणेन एक वयाची मर्यादा असते, त्यानंतर काही गोष्टी अवघड होत जातात आणि मग तुम्हाला कितीही वाटलं तरीही काही गोष्टी होऊ शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की नक्कीच या गोष्टीचा विचार करा. जर तुम्ही अजूनही विचार करत असाल की ती एक गोड साद आयुष्यभरात ऐकावी की नाही, नक्कीच ऐका. कारण तो अनुभव कोणतेच शब्द व्यक्त करू शकत नाहीत आणि ती माया, ते प्रेम आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं माणूस म्हणून तुम्ही एका वेगळ्या प्रकारे घडता ज्यावेळेला एक छोटंसं बाळ तुमच्या हातांमध्ये खेळतं, तुमच्या आजूबाजूला बागडतं. No doubt at times it is a lot of messy आणि frustrating, but it worth it, trust me. खूप सुखद अनुभव असतो आणि खरंच असं नाही वाटत की बाकी जगातलं कोणतंही सुख त्यापुढे उभं राहू शकेल. पण परत एकदा जसं मी मगाशी म्हटलं तसं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. तरीसुद्धा कुठेतरी असं वाटलं की जर अजूनही कोणी संभ्रमात असेल आणि त्यांना हे शब्द जर काही मदत करू शकतील तर फक्त त्यासाठीच ही एक व्हिडिओ रेकॉर्ड केली. बाकी छान मस्त राहा, आनंदात काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र.